उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
परिचारिकांच्या बेमुदत संपात धुळे येथील सरकारी रुग्णालयातील परिचारिकांनी सहभाग नोंदवला आहे. संपात सहभागी झालेल्या परिचारिकांच्या सांगण्यानुसार गेल्या 3 वर्षापासून असलेल्या परिचारिकांच्या मागणीवर शासनाकडून दखल घेतली जात नसून परिचारिकांवर अन्याय होत आहे. खाजगीकरण आणि कंत्राटीकरण रद्द करावे, जुने पेन्शन पूर्वीप्रमाणे लागू करावे, निवृत्त वेतन आणि निवृत्त वय वाढवण्यात यावे, रिक्त जागा तातडीने भराव्यात यासह इतर मागण्यांसाठी परिचारिकांनी संप पुकारला आहे. जिल्हा रुग्णालयातील परिसरात परिचारिकांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत संपात सहभाग नोंदवला आहे. सर्व परिचारिकांनी संपात सहभाग नोंदवला. रुग्णालयातील नर्सिंग विद्यार्थ्यांकडून काम सुरू आहे.
बांधी है, अब नर्सों की आंधी है, बहुत पट्टी बांधी है, अब नर्सों की आंधी है. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकद, हमारी यूनियन हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है. परिचारिका भत्ता नाही. कोण म्हणता देत मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. हम सब एक है, हम सब एक है. नर्सिंग अलाउंस हमारी यूनियन हमारी ताकद, हमारी यूनियन हमारी ताकद. वेतन त्रुटी
नमस्कार. आजपासून महाराष्ट्रातील तमाम परिचारिका या संपावर जात आहेत. याचे कारण असे की महाराष्ट्रातील परिचार्य संवर्ग हा दिवस रात्र इमानी एतबारे रुग्णसेवा देत असतो. इमानी एतबारे रुग्णसेवा देऊन देखील आमच्या गेल्या 8 ते 10 वर्षापासून अनेक मागण्या प्रलंबित आहेत. सदर मागण्यांसाठी साधारणतः 1.5 ते 2 वर्षापूर्वी आम्ही 8 दिवस संप केला होता व या संपाच्या अंती तडजोड होऊन महाराष्ट्र शासनाने आम्हाला सर्व मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते व त्या आश्वासनांवर विश्वास ठेवून आम्ही संप मागे घेतलेला होता. परंतु आज ते आश्वासन देऊन 3 वर्ष झाले व आमचे राज्याचे पदाधिकारी वारंवार मंत्रालयात जाऊन त्याचा फॉलोअप घेत आहेत, तरी देखील शासन त्यांना दाद देत नाही व परिचारिकांच्या अनेक मागण्या या वर्षानुवर्ष प्रलंबित तशाच पडलेल्या आहेत. त्यामुळे नाईलाजास्तव आज आम्हाला हा संप करण्याची भूमिका घ्यावी लागत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला नर्सिंग अलाउन्स, कोविडमध्ये आम्ही दिवस रात्र काम केलं, जीवाला धोक्यात घालून आम्ही रुग्णसेवा दिली व आम्ही कायम जीव धोक्यात घालून रुग्णांना सेवा देत असतो 24 तास. त्या आम्हाला केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे नर्सिंग अलाउन्स मिळावा ही गेली आमची 15 ते 20 वर्षापासूनची मागणी आहे. नर्सिंग
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.